पाथरीचे विकासरत्न माननीय आमदार बाबाजानी दुरानी साहेबांना विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
आजच्या हे ईद मिलापच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे शिंदे सर, धर्मे महाराज, जुनेद भैया, खुर्शीद भाई आणि ज्यांनी हे असं सुंदरसा कार्यक्रम आयोजित केला आणि ज्यांचा संपर्क शिंदे गल्ली असेल, महिपाल गल्ली असेल, गुलजार नगर असेल किंवा नूरनगर असेल या वैष्णी गल्ली असेल, असा दांडगा संपर्क यांनी ठेवलेला आमचे असे मलिक सर. सर, कधी कधी तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला विधानसभेलाच उभं करावं, म्हणजे तुमचा दाट संपर्क आणि लोकांशी काम. खरं म्हणलं तर हे तुमच्यापासून प्रत्येक नगरसेवक किंवा वार्डाचा जे उमेदवार आहे त्यांनी शिकलं पाहिजे. आणि तुम्ही लोकांच्या घराघरामध्ये, लोकांच्या मनामनामध्ये तुम्ही आपले कामाच्या निमित्ताने तुम्ही ह्या ठिकाणी पोहोचलेले, याला काही सांगण्याची काय ज्योतिषीची काय आवश्यकता नाही. आणि असं जर काम करीत राहिले तर आमच्यावरचा भार फार मोठ्या प्रमाणावर कमी होत असेल. कारण की नगरसेवक आपल्या वार्डातले लोकांचे कामासाठी असतात, पण आजचे नगरसेवकाची आपण जर परिस्थिती बघितली की जे आपण निवडून दिलेले होते ते इकडे जाय तिकडे जाय. आता 3-4 वर्ष झाले नगरपालिकेवर प्रशासन, जवळपास 4 वर्ष होत आहे आणि 4 वर्षामध्ये हे 2 वर्षामध्ये पाथरी शहरातला जे दैनंदिन सुविधा जनतेसाठी जे उपलब्ध व्हायला पाहिजे ते वेळेवर या ठिकाणी होत नाही. नगरपालिकेचं मूळ काम काय? वेळेवर पाणी देणे, स्वच्छता ठेवणे, दिवाबत्ती लावणे, हे मूलभूत जनतेचे जे प्रश्न आहे हे तीनच असतात.
आता 2022 का 21 मध्ये आपल्याला नगरपालिकेला स्वच्छतामध्ये जुनेद भैया ज्यावेळेस अध्यक्ष होते, आपल्याला 1 कोटीचे का 2 कोटीचे बक्षीस मिळाले, 1 कोटीचे बक्षीस मिळाले. आज शहरामध्ये सगळं स्वच्छताचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता निवडणूक झाल्यानंतर आपल्या या ठिकाणी बॉडी निवडून आल्यानंतर आपल्याला गावाची स्वच्छता करण्यामध्ये जवळपास 2 महिने झाला, एवढा घाण कचरा गावात साचले. पाण्याचं नियोजन व्यवस्थित करावं लागणार आणि हे सगळं विस्कळीत झालेलं आहे. आणि हे सगळं करण्यासाठी जेव्हा आपल्याला निवडणुका होत्या, पाथरीची जनताने सातत्याने माझ्यावर विश्वास ठेवून ह्या ठिकाणी नगरपालिकामध्ये पैकी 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 मेंबर निवडून दिले. जात, भेद, धर्म, पंथ हे कधीही पाथरीचे मतदारांनी पाहिलेलं नाही. मूळ आपले दैनंदिन जीवनाचे प्रश्न असतात. आज पाथरी शहराला आपण नाव रूपाला नेलं. पाथरी शहरातले धंदे, व्यापार, मार्केट, आता कालच ईदचा त्योहार संपला, त्याच्या आधी 2 दिवस एक दिवसाने आधी पाडवा होता. बरेच व्यापाऱ्यांनी मला सांगितलं की साहेब, ह्या वर्षी सारखा धंदा व्यापार मानवचे लोक खरेदीला इथे आले, सोनपेठचे लोक इथे खरेदीला आले, आष्टीचे लोक ह्या ठिकाणी खरेदीला आले, जे काही पाथरीचे लोक जे बाहेर जात होते खरेदीला, ते सगळं सेलूचे लोक ह्या ठिकाणी खरेदीला आले. आज पाथरीकडे त्यांचं तोंड आहे, कारण की शहरामध्ये धंदे व्यापार पाथरी शहरामध्ये आपण मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देऊन पाथरी शहराला नाव रूपाला आपण आणले. म्हणून हे पाथरी शहरामध्ये एक आगळा वेगळं रूप पाथरी शहराने रूप धारण करून याचा आपल्याला अजून पुढे न्यायचं, त्याच्यासाठी आपले सातत्याने प्रयत्न राहते. आता साईबाबाचा बी आराखडा आपणच मंजूर करायला, कोणी म्हणते पैसे मी आणले, फलाना आणले, असा एखाद्या लबाड माणसाच्या तोंडाला कुठं लागेल.
पण आता आजच हे जे मुख्य अधिकारी होतं फार बेकार होतं, त्याची बदली झाली, आजच केली आपण बदली, त्याची झाली ती. आता पुढे आपल्याला पाथरी शहरामध्ये आपण आपल्याला निवडणुकी होते, जेव्हा केव्हा निवडणुकी होतात. आता निवडणुकी दिवसेंदिवस सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण प्रलंबित असल्यामुळं हे निवडणुका वेळेवर होत नाही. खरं म्हणलं तर 73वी घटना दुरुस्ती जी आपले पार्लमेंटने करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 5 वर्षाला निवडणुका ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, महापालिका होणं बंधनकारक. पण ओबीसी आरक्षणमुळं आणि मधले काळामध्ये कोरोनाच्या कालखंडामुळे हे निवडणुका जे लांबले तर सातत्याने लांबतच गेले. पण मला केव्हा बी निवडणूक होते, तुम्हारा हात तो कुछ नहीं पकड़ता.
पांडुरंग शिंदे, पांडुरंग शिंदे.
काय?
बाबा इधर.